मला वाटतं ठाणे जिल्ह्याचं दैवत आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांची आज जयंती आहे आणि या दिघे साहेबांचं दर्शन घ्यायला, आमच्या देवताचं दर्शन घ्यायला या ठिकाणी इथं आम्ही आलेलो आहोत. तुम्ही बघितलं असेल, आज त्यांच्याविना एक दिवससुद्धा किंवा एक क्षणसुद्धा आम्ही त्यांना विसरू शकत नाही आणि ते आमच्या हृदयात आहेत. दिघे साहेब आमच्या हृदयात आहेत, सर्वांच्या मनात आहेत, सर्वांच्या तुम्ही बघितलं असेल, धर्मवीर आनंद दिघे साहेब हे ठाणे जिल्ह्याचं दैवत होतं आणि या दैवताच्या मार्गदर्शनाखालीच आज आमची ही वाटचाल चालू आहे. आमचे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असतील, आमचे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब असतील, त्याचबरोबर ही सर्व आमचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत. आज साहेबांचं दर्शन करण्यासाठी इथे आलेले आहेत आणि आज बघितलं असेल तुम्ही त्या फोटोमध्ये, खऱ्या अर्थाने दिघे साहेबांच्या डोळ्यातून अश्रू त्या ठिकाणी येत आहेत. आज त्यांनासुद्धा हे बघितलेलं असेल, कारण धर्मवीर आनंद दिघे साहेबांची शिकवणच होती की गद्दारांना क्षमा नाही. आणि तुम्ही बघितलं असेल आज ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, शिवसैनिकांना त्रास देण्याचं काम चालू आहे, त्यांच्या घरादारांवरती नांगर फिरवण्याचं काम चालू आहे, त्यांच्यावरती खोट्या केसेस टाकण्याचं काम चालू आहे आणि अशा पद्धतीने धर्मवीर आनंद दिघे साहेबांचे जे खरे सच्चे शिवसैनिक म्हणवतात ते असूच शकत नाही. ज्या पद्धतीने धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव घेऊन, त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव घेऊन ही मंडळी काम करत आहेत, परंतु दुर्दैव आहे, मला वाटते येणारी जनता आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब हेच त्यांना त्यांची जागा दाखवते. मला वाटतं ह्या आरक्षणाचं तुम्हाला माहिती असेल, शिवसेनेच्या राज्यव्यापी अधिवेशनामध्ये या ठिकाणी आदरणीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांच्या आदेशाने मराठा समाजाला, त्याचबरोबर धनगर समाजाला, त्याचबरोबर OBC समाजाला कुठल्याही याचा धक्का न लावता, कोणाचं आरक्षण कमी न करता या ठिकाणी आरक्षण द्यावं असा एकमुखी ठराव शिवसेनेच्या राज्यव्यापी अधिवेशनामध्ये मी स्वतः मांडला होता आणि पक्षप्रमुखांनी आदेश दिला होता आणि त्याप्रमाणे आज त्यातल्या काही अटी या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत. पण खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांना ज्यावेळा त्यांचा हक्क मिळेल त्यावेळा खरा तो विजयी दिवस असेल असं मी समजतो आणि त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. मला असं वाटतं आता आपण थोडीशी वाट बघावी, जे खरं काय आहे ते स्वरूप थोड्या दिवसातच तुम्हाला दिसेल. आणि खरोखर आज आनंदाचा क्षण आहे की त्या ठिकाणी धर्मवीर आनंद दिघे साहेबांची जयंती आहे आणि मराठ्यांच्या आज मनोज जरांगेसारखा एक चांगला योद्धा या ठिकाणी आपल्या समाज बांधवांना न्याय मिळण्यासाठी या ठिकाणी ते लढा देतोय आणि शांततेच्या मार्गाने लढा देतोय. आणि अशा वेळेला या लढ्यातल्या काही अटी या ठिकाणी मान्य झालेल्या आहेत, परंतु त्या अटी मान्य जरी झाल्या त्या कागदावर आहेत, परंतु ते जर इम्प्लिमेंटेशन होऊन कुठलाही अडथळा न पार होता जर झालं तर मला वाटतं तो खऱ्या अर्थाने आनंदाचा क्षण असेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.